सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. बीड मैदानाचा बकासुर ठरला ट्रॅक्टरचा मानकरी. बातमी येत आहे bureau report D S P news नेटवर्कमधून. आज एकोणतीस सप्टेंबर रोजी राजेंद्र म्हस्के साहेब मित्रमंडळ बीड जिल्हा आयोजित मराठवाडा केसरी भव्य बैलगाडा शर्यतीमध्ये सर्जा आणि बकासूर ठरला सव्वीस एच पी सोनालिका ट्रॅक्टरचा मानकरी. आता आपण फायनल शर्यत राऊंड आणि बक्षीस वितरण पाहूयात.
एक वरती घरचा साज आहे निरेकरांचा प्रभू आणि मल्हार. दोन वरती सरपंच रामाभाऊ पांढरे संक्रापूर शिर्डीकरांचा रामा आणि त्यांच्यासोबत समीर पटेल औरंगाबादकरांचा लक्षा.
समोरचे बॅरिकेड पडतंय, समोरचे पाठीमागे सारखा.
तीन वरती फौजी ग्रुप बुलढाणकरांचा बब्या आणि त्यांच्यासोबत मनोहर शेठ पाटील करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन. चार वरती आर्यन गणेश शेठ फिरंगे, मोहिल शेठ धुमाळ, सचिन शेठ घरत वरसे ओले यांचा बकासूर आणि त्यांच्यासोबत अरुण पाटील, नाना प्रधान, जगदीश कोळी घोटकरांचा छोटा सर्जा. पाच वरती बापासाहेब इंदुरे यांची रायफल आणि त्यांच्यासोबत हेमंत शेठ फुलोरे यांचा हरण्या. सहा वरती सोन्या बापूराव उमेद चव्हाण बंधू निरा यांचा घरचा साज, सोन्या आणि बापूजीची गाडी आहे. आणि सात वरती शीला गणेश शेठ फिरंगे बीड, दत्ता शेठ पाटील झरे यांचा पाखऱ्या आणि त्यांच्यासोबत अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडकरांचा पंचावन्न लाख रुपये किमतीचा चिक्या. वळला फायनलचा फेरा वळला. झेंडेवाले गती घ्या. प्रत्येकाला वाटतंय मीच एक नंबर करणार, मीच ट्रॅक्टर घेऊन जाणार, परंतु खेळ आहे, खेळामध्ये हार आहे जीत आहे, जशा नाण्याला दोन बाजू आहेत. झेंडेवाले गती घ्या, गाड्या सोडा. झेंडा पंच पप्पू शेठ म्हणले माळशिरसकर. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. मैदानातील फायनलचा फेरा सुटला आणि फायनलच्या फेऱ्यामध्ये लढत चालू झाली.
माग माग माग.
आदरणीय श्री राजेंद्रजी मस्के साहेब यांच्या संयुक्त विद्यमानातून आयोजित केलेले भव्य आणि दिव्य असं बीडकरांचं मैदान आणि कोण होणार या मैदानातील एक नंबरचा मानकरी? पड्याल बाब्या आड्याल बकासूर. शेवटच्या क्षणाला टॉप गिअर टाकला, शेवटच्या क्षणाला टॉप गिअर टाकला आणि मालकाला विजय प्राप्त करून दिला. काटा किर्र अशी लढत झाली.
राजेंद्र म्हस्के साहेब मित्रमंडळ आयोजित मराठवाडा केसरी भव्य आणि दिव्य असं मैदान. आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक पटकावलेली गाडी, तास क्रमांक दोन वरती धावलेली गाडी समीर पटेल संभाजी गीते, सरपंच रामभाऊ पांढरे, संक्रापूर शिर्डी या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सातवा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सरपंच रामाभाऊ पांढरे संक्रापूर, संभाजी गीते शिर्डीकरांचा रामा आणि त्याच्या जोडीला पाला समीर पटेल औरंगाबाद यांचा लक्ष. लक्ष आणि रामा आजच्या भव्य दिव्य अशा मराठवाडी केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं मैदान आदरणीय श्री राजेंद्रजी म्हस्के साहेब यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं बीडकरांचं मैदान. आजच्या मैदानामध्ये सहाव्या क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक एक वरती धावलेली गाडी बुराभाऊ शिंदे चाळीसगाव जळगाव या गाडीचा आजच्या मैदानामध्ये सहावा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. भुराभाऊ शिंदे चाळीसगाव, पैलवान रमेश चव्हाण निरा यांचा घरचा साज पाहिला. प्रभू आणि मल्हार, प्रभू आणि मल्हार आजच्या भव्य आणि दिव्य अशा मराठवाडा केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं मराठवाडा केसरी बैलगाडी शर्यतीचं बीडकरांचं पारदर्शक मैदान. आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक सात वरती धावलेली गाडी शी-, शीला गणेश शेठ फिरंगे धनगरवाडी बीड या गाडीचा आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. शीला गणेश फिरंगे बीडकर यांच्या नावावरती नशीब आजमावलं. सुंदर अशी गाडी पाहिली. दत्तूशेठ पाटील झरे, झरेकरांचा पाखऱ्या आणि त्या जोडीला पाला अजित शेठ जगताप, अमर शेठ जगताप कारुंडेकरांचा चिक्या. चिक्या आणि पाखऱ्या आजच्या मराठवाडा केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरी.
आदरणीय श्री राजेंद्रजी म्हस्के साहेब यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं मराठवाडा केसरी बीडकरांचं नामवंत मैदान. आजच्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी बापूराव उमेश चव्हाण निरा या गाडीचा चतुर्थ क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. सोन्या बापूराव उमेश चव्हाण, चव्हाण बंधू निरा यांचा घरचा साज सोन्या आणि बापूजी आजच्या भव्य आणि दिव्य अशा मराठवाडा केसरी बीडकरांच्या मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी ठरले.
भव्य आणि दिव्य असं मराठवाडा केसरी बीडकरांचं पारदर्शक नामवंत मैदान, तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी, तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी रामगड प्रसन्न बाप्पासाहेब इंदुरे बीड दक्षिण शहाजहानपूर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये तृतीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला हेमंत शेठ फुलोरे द्वारले द्वारलीकरांचा हरण्या आणि त्याच्या जोडीला पाहिला आरोही पंकज शेठ घाडगे शिरसवडे बाप्पासाहेब इंदुरे यांची रायफल. रायफल आणि हरण्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मराठवाडा केसरी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी.
भव्य आणि दिव्य असं मराठवाडा केसरी बीडकरांचं नामवंत मैदान, तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आणि आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांकाचा मान पटकवलेली गाडी तास क्रमांक तीन वरती धावलेली गाडी संजय जाधव जालना या गाडीचा आजच्या मैदानामध्ये द्वितीय क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. विठ्ठल फौजी बुलढाणा, फौजी ग्रुप बुलढाणा, अनिल कदम विहापूर, सोमा ड्रायव्हर तरडपकर यांचा विदर्भ एक्सप्रेस बब्या पाहिला आणि त्याचोडीला मनोहर शेठ चव्हाण पाटील करोडी छत्रपती संभाजीनगर यांचा लखन पाहिला. लखन आणि बब्या आजच्या भव्य आणि दिव्य अशा मराठवाडा केसरी मैदानातील द्वितीय क्रमांकाचे मानकरी.
सुंदर आणि भव्य आणि दिव्य असं मराठवाडा केसरी बीडकरांचं नामवंत मैदान आदरणीय श्री राजेंद्रजी म्हस्के साहेब मित्रमंडळ आयोजित भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानाचं नाव या बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरानं लिहिलं जाणार असं तिसऱ्या पर्वातील तिसरं मैदान आणि या मैदानातील एक नंबरची मानकरी ठरलेली गाडी आणि सव्वीस एच पी ट्रॅक्टरची मानकरी ठरलेली गाडी तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी आर्यन गणेश सेठ फिरंगे धनगरवाडी बीड, मोहिल सेठ धुमाळ सुसगाव, सचिन सेठ घरत वरचे ओवले आणि घोटकर या गाडीचा आजच्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आर्यन गणेश शेठ फिरंगे बीड यांच्या नावावरती आज दोन गाड्यांनी नशीब आजमावलं. दोन्ही गाड्या फायनल साठी पात्र ठरल्या. त्यामध्ये एक नंबर साठी मानकरी ठरलेली गाडी उजवीला पाहिला मोहिल शेठ धुमाळ सुसगाव, सचिन शेठ घरत वरचेवले, अर्णव शेठ साळुंके यांचा नवा मिंद केसरी बकासूर आणि त्याच्या जोडीला पाहिला अरुण शेठ पाटील, नाना प्रधान, जगदीश कोळे, आई एकविरा प्रसन्न घोट, घोटकरांचा सर्जा. सर्जा आणि बकासूर आजच्या भव्य आणि दिव्य अशा मराठवाडा केसरी मैदानातील प्रथम क्रमांकाने सोनालिका सव्वीस एच पी ट्रॅक्टरचे एक नंबरचे मानकरी.
मराठवाड्यामध्ये खरोखर विश्व विक्रम झाला बैलगाडी क्षेत्रामध्ये, रेकॉर्ड ब्रेक असं मैदान झालं बीडकरांचं आणि ते मैदान पूर्व पूर्णत्वास नेलं ते आदरणीय श्री राजेंद्र म्हस्के साहेब मित्रमंडळ आणि त्याचबरोबर पैलवान किरण शेठ साखोरे मित्र परिवार, त्याचबरोबर आदरणीय श्री पैलवान पुरंदर केसरी राहुल दादा जगताप सासवड.
उत्तम बक्षीस आर्यन फिरंगे धनगरवाडी. टाळ्यांच्या गजरात सर्वांनी स्वागत.
जय भवानी, जय भवानी.
यानंतर.